ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः जपाचे अर्थ व आध्यात्मिक महत्त्व. हा जप कोणता आहे? ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः हा भगवान दत्तात्रेयांचे प्रथम अवतार असलेले श्रीपाद श्रीवल्लभ यांचा बीजमंत्र आहे. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेवांचे ब्रह्मा, विष्णू, महेश संयुक्त रूप मानले जातात आणि श्रीपाद श्रीवल्लभ हे त्यांचे कलियुगातील पहिले अवतार होते. या मंत्राचा उच्चार म्हणजेच त्यांच्या दैवी शक्तींना नम्रतेने आमंत्रण देणे. रात्री झोपताना हा जप केल्याने काय फायदे होतात? एक. मनःशांती आणि मानसिक विश्रांती. रात्री झोपताना जेव्हा आपण हा जप करतो, तेव्हा दिवसभरातील तणाव, चिंता, निराशा हळूहळू दूर होते. जसे जसे आपण मंत्रात एकरूप होतो, मन शांत होते आणि झोप अधिक गाढ लागते. आधुनिक काळात झोपेच्या समस्या खूप सामान्य झाल्या आहेत आणि हा जप एक प्रकारचा नैसर्गिक उपाय ठरतो. दोन. वाईट विचार आणि स्वप्नांपासून संरक्षण. रात्री झोपताना बऱ्याच लोकांना वाईट स्वप्ने, भीतीदायक विचार किंवा मानसिक अस्वस्थता जाणवते. हा जप करणे म्हणजे आपले चैतन्य दैवी ऊर्जेच्या संरक्षणात ठेवणे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा किंवा स्वप्नांपासून मुक्ती मिळते. तीन. शारीरिक आणि आध्यात्मिक ऊर्जेचे संतुलन. हा जप आपल्या अंतःकरणातील सात चक्रांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. विशेषतः आज्ञाचक्र, भुवनमध्य व सहस्रार चक्र सक्रिय होतात, ज्यामुळे आत्मिक जागृती घडते. चार. दैवी शक्तींचे संरक्षण व कृपा. श्रीपाद श्रीवल्लभ हे केवळ संत नव्हते, तर ते प्रत्यक्ष भगवान दत्तात्रेयांचे रूप होते. त्यांच्या जपामुळे त्यांच्या दैवी कृपेची अनुभूती होते. आपले जीवनमार्ग अधिक शुभ आणि सद्गुणी बनतो. पाच. कर्मशुद्धी व पापमोचन. हा मंत्र आपल्याला आपल्या कर्मांच्या फळांपासून मुक्ती देण्यास मदत करतो. मनात पश्चात्ताप, अपराधबोध किंवा चुकीची कर्मे असल्यास हा जप त्या भावनांना शुद्ध करण्यास समर्थ ठरतो. सहा. नवीन ऊर्जा व सकारात्मक जीवनदृष्टी. रोज झोपण्याआधी केवळ पाच ते दहा मिनिटे श्रद्धेने हा जप केल्यास दुसऱ्या दिवशी मन प्रसन्न, ऊर्जायुक्त आणि सकारात्मक वाटते. जीवनातील अडचणींवर विश्वासाने तोंड देता येते. कसे करावे जप? सोपी पद्धत. झोपण्याआधी हातपाय धुवून शांत जागी बसावे. डोळे बंद करून पाच वेळा खोल श्वास घ्या. सोडताना सर्व तणाव बाहेर टाकण्याची कल्पना करा. ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः हा जप अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा मनोभावे करा. मनात त्यांच्या रूपाची कल्पना करा किंवा त्यांचे फोटो चरणस्पर्श करून जप सुरू करा. शेवटी दत्तगुरूंना नमस्कार करून झोपायला जा. विशेष टीप: जर तुम्ही नियमितपणे हा जप कराल, तर काही दिवसांतच तुमचं मन अधिक शांत, नकारात्मक विचार दूर आणि आयुष्यात आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. हा जप कोणत्याही वयात, कोणत्याही धर्म, पंथातील व्यक्तींनी करू शकतो, कारण तो शुद्ध प्रेम, भक्ती आणि शांततेवर आधारित आहे.